थांब रे थांब.
जरा दोघं जण पाय पडा रे. दोन्ही दोऱ्यासारख्या करा.
आहे सरकार.
उरपाटा फिरवा आधी. आधी उरपाटा पाईप फिरवा. उरपाटे हातात फिरवा.
का तुटणार आहे का दोरी? होय रे. खाली करीत लांबच करू.
म्हणूनच म्हणलं सेम कर दोरी.
नाही, दोरी लांब करू का?
फिरवा. जत्र फिरते तेत्र फिरवा तुम्ही.
जितकी दोरी लांब असेल तितकं हे हेलकावत नाही पडत.
पट्टी नाही लावली का वरी?
म्हणजे माणसाला कठीण जाऊ नये. चालू केला का व्हिडिओ?
असं जाईना
चालू केला का?
आता टाकायचं आहे पाईप.
रगडा.
आता हे पाईप टाकायचा कसा? हे असा.
गेला.
चालू केला का? स्टॉप करत जा, म्हणजे जास्त लांब.
एक दोरी लावतो.
इकडून एक लावा लागतो. हे पडलेला.
कोणी कोण
खाली लाव त्या कपलिंग करून.
कपलिंग वर की खालून?
कपलिंगवर लाव, कपलिंगवर.
कपलिंगवर लाव, खाली लाव, खाली लाव, खालीच लाव, खालीच लाव, खाली लाव.
कपलिंग वर कपलिंग फिट करायचे ना आपल्याला आता. हा ना?
नाही, काय आवडायची गरज नाही.
माहिती हे काऊन असं असत पाहिजे नाही ते इथं हा.
हं?
हा. मायरा नाही तार फिरायला थांब. मोटर बसनंच गेलं थांब.
थांब थांब, टोपी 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 काढून घे.
कोणती टोपी हो?
हे
खालची रे खालची.
हे का काढा लागते?
हा, ते काढ. हा.
नाही, पाईप वगैरे उचलल्या काढा.
अरे काऊन बसून गेला चेन पण ते नट नट
उडा उडा.
आणि किती टाईट होते कर आता.
बस.
कसं ते कर पर्या.
झालं बघ.
बसायला का?
संपले, सिगरेटच संपली ना.
ठीक आहे आपण
आता निघणार नाही, निघते वाटे.
शिकले होते तुम्ही लग्न करायला गरज नाही तिला.
इकडं
उचल होत.
बरं हो सर आणि
हे अटकाव, हे हे इकून घे हे.
चांगलं घे, म्हणजे निष्ठून आहे. हा, गुंडाळ तिला. तिकडे आहे की दोरी?
हा.
खाली आहे सध्या.
आता आपल्याला जराशी उचलून ती टोपी काढून
जरा आता दाबा खाली.
दाबा खाली जरा ते.
जरा दाबा तिकडे दाखव मित्रा.
हो.
उचला.
थांब थांब, झटके मार, थांब.
झटके नको.
कुठं अडकली रे? नळ अडकली काय?
दोघं तिघं जण जा रे.
नाही, इथं अडकली नाही कुठं अडकली?
हा. हा, थांबा लागत.
आता हा.
हा, ओढे ओढे.
ते कॅप काढून घ्या, कॅप काढून घ्या ना ते.
नाही रे, वरी.
अबे चेन पाणी कुठे फेकली आपले पाणी?
हे तुझ्या गांडी माग
हे मागे.
मायरा गाडी मागायचं.
ढिले.
हे अशी काळा झक मार लागते
तिकडे काय नाही, तिकडे इकडे गाणं फुटते धरू धरू.
जरा. एवढं एवढंच एक फक्त, मग काय होत नाही.
ते तुटत नाही, राहू दे, ते बांध नको आता.
धरून राहतो ना बापा.
ते दाजी कंडलंच आहे.
थंड आहेच. थंड का मामूली आहे का त्याची?
साधारण कंडारा नाही.
काढून घ्या, काढून घ्या.
बदल्या नसं काढून घे.
याला दिलं कसं इतकी.
नाही नाही, येत ना डायरेक्ट वर जाऊ दे.
याच्यावर कर, याच्यावर कर, याच्यावर कर फक्त याच्या टाकले आमच्या.
हा. काच्या घ्या इथं.
कर वरी, कर वरी.
हा.
हां,
हा,
घ्या फिट.
काय आवळू नको, सोड खाली.
घे डबल.
आवळू का?
आवळून घे ना बे, डबल वरची वरी जाते.
मला किती वेळ लागायला हे.
10-15 मिनिट हाय. जीव खाते माणसा, जीव घेते एखादी.
हे घे, हे घे, हे घे, हान इसको हान, पाण्याशी हान लगा.
फिरव जा ना काय तिकडे.
तिकडे काय
तिकडून फिरव, गर्र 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 गर्र. मधात पडेल फारा सोडायला तू.
नाही.
हा घे, हान हान हान.
हाणायला दम तर घ्या लागेल.
बस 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 बस. कसं ते रे, या अशा पद्धतीने सोडायला लागते हळूहळू मोटर.
एकदम दोरी धरा, एकदम दोरी धरा.
हळू सोपं जाते मोटर सोडायला.
दोरे दोरे.
थांबा रे जराशी, उचला जराशी, खाली दाबा जराशी.
ए, खाली खाली करा, बडग बडग खाली करा, खाली खाली करा.
हो.
हा.
मोटर अडकली. इकडे दाबले मधात.
हा चला, हा चाल द्या.
तेव्हा घ्या.
दोरीच राहता, दोरी तुटते बरं.
हा आरामशीर चाल द्या.
हा, तुम्ही बाजूला राहा.
नाही तुटत,
ओ, तुम्ही काय करायला इथं?
जाऊ दे ना बे.
हा हा, हळू हळू.
हो, राहू दे, जाऊ दे.
जाऊ दे.
आहे ना आमच्याकडं.
हा, जाऊ दे, हळू सोडा.
हा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, काय घोर नाही, जाऊ दे. राईट, हा राईट.
हा, अडू नका.
आता घोर नाही. आता आता कसं आहे, आता हळूहळू सोडता
बटके काढून घ्या, बटके काढून घ्या.
बडग जराशी इकडं पाहिजे.
जर.
हा, त्याला बडग्याला इकडून करायला.
हा पाणी पाईप राहू दे आता. याला डायरेक्ट आहे की नाही?
नाहीतरी तुम्ही सिनियर राहणार जराशी, सिनियर राहणार.
हा सिनियर सिनियर माणसाचं काम आहे का रे हे?
धरून राहा बटके.
ये फरक कर ढिला.
तुला जमत नाही वाटते.
ढिला व्हायला टाईट व्हायला बी
काही हो.
थोडं फिरायला तर दाबून धरा.
अभि हल्लीच नाही त्यामुळे.
हं.
हा दाबू नका रे, दाबू नका, तेवढं काय नाही.
हा?
दाबून धरून राहा, एकदा जाते नसतं खाली.
फक्त धरून राहा, हळू न हळू न या. अरे हा हा हळू हळू.
ढिला धरू का?
हा येऊ द्या, येऊ द्या, आरामशीर आरामशीर येऊ द्या.
हा, दोरला धर.
हा येऊ द्या.
दोरीला धरा, दोरीला धरा आता.
येऊ द्या.
फायबर बाजूला व्हा. ते लागल.
अटकली.
हा, अटकले. दौलत थोडं बाजूला. अटकले का केसीला.
हलून हलून सोडा, झटका मारून सोडा,
काय करा, हिला खाली दाबा ना, वर एकदा सोडा, खाली दाबा.
खाली दाबून सोडा.
हा हा.
काचेवर अडकले, गोटा आला काय की?
गोटा आला, गोटा. गोटा आहे.
हा, उचलू द्या आम्हाला, उचलू द्या. आदर झाल्यावर ढकला राजी, आदर झाल्यावर ढकला. हा हा, आता ढकला.
गोटा आला. गावलं.
नाही रे, गोटा आला रे.
गाळं नाही, गोटा आला. थांब, काहीच करू नका आता. गोटा आला.
दगड आला.
आता कोणता गोटा पडला की डगरू माय.
काय भडकन जाते बरं.
अरे, याला दम झाला.
दगड आला रे.
दगड होईल.
गोटा आला म्हणा.
लय मोठा आहे वाटेल.
हा.
लय मोठा आहे.
अरे, मोटर जाईनच गेली मध्ये.
हा.
फाऊत का स्टार्ट करून?
बघ.
हा.
बघ, तिथं जोड त्याची काय काय करा.
बरं, ठीक आहे, राहू दे.
काय करावं? हे थोडी टाईट करावं. वजन पडलं तरी थोडं हळूहळू सरकते, म्हणजे एकदम बक्कन मध्ये जायना, आहे की नाही? हा.